अमरावती मनपा क्षेत्रामध्ये डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनियाची रुग्ण आढळून आल्याने मनपा प्रशासन सतर्क होऊन मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांनी महत्त्वाचे पाऊल उचलून स्वच्छता ड्राईव्ह मोहिमेला सात ऑगस्ट पासून सुरुवात केली आहे. राजापेठसह दस्तूरनगर झोन परिसरात स्वच्छता अभियान राबवून रस्त्यावरील अतिक्रमण सुद्धा हटविण्यात आले. रस्त्यावर कचरा टाकणे, शेणखत जमा करणे आदीवर नागरिकांना आधी सूचना दिल्या. या अभियानात मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांनी स्वतः स्वच्छ अभियानात सहभाग घेतला.
अमरावती शहरात डेंग्यू मलेरिया आजाराने नागरिक त्रस्त झालेत. अशात रस्त्यावर कचरा जमा करणे, पाळीव जनावरांचे शेणखत जमा केल्याने आजाराला आमंत्रण मिळत असल्याचे निदर्शनास येताच मनपा उपायुक्त Madhuri Madavi come back on the road आल्या असून त्यांनी सर्व अधिकाऱ्यांची सहा ऑगस्टला बैठक घेऊन स्वच्छता ड्राईव्ह मोहीम राबविण्याचे आदेश दिलेत. यात सात ऑगस्टला सकाळी राजापेठसह दस्तूरनगर झोन परिसरात मोहिमेला धडक सुरुवात करण्यात आली. परिसरात कचरा, मलमा, प्लास्टिक पिशव्या तसेच नालीवर अतिक्रमण आढळून आले असता नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. नागरिकांनी बांधकाम मटेरियल टाकलं असेल तर ते त्यांनी उचलून घ्यावे. नागरिकांनी या ठिकाणी कचरा फेकू नये व नालीवर अतिक्रमण केले असेल तर ते काढून टाकावे. तसेच प्लास्टिक पिशव्यांचा सुद्धा वापर करू नये. तसे आढळून आल्यास महापालिकेकडून दंडात्मक कारवाई करण्यात येईल, अशा आधी सूचना देण्यात आल्या. मोहिमेत रस्त्यावर असलेल्या अतिक्रमणावर धडक कारवाई करण्यात आली.
टेबल खुर्च्या गाड्या जोर लज्जून गेलो. हा. हे पावणे कोणते ठेवले ऑफिसमध्ये? पावणे कोणते ठेवले ऑफिसमध्ये?
राबविण्यात आलेल्या मोहिमेत माधुरी मडावी यांच्यासह उपस्थित अधिकाऱ्यांनी स्वतः स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. स्वच्छता ड्राईव्ह मोहिमेत सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, नंदकिशोर तिखिले, धनंजय शिंदे, विवेक देशमुख, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, पशुशल्य चिकित्सक डॉक्टर सचिन बोंद्रे, उपअभियंता प्रमोद इंगोले, नितीन बोबडे, लक्ष्मण पावडे तसेच कंत्राटदार प्रतिनिधी, मनपा कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
प्रथम आम्ही तर शहरामध्ये जी अस्वच्छता अस्वच्छता स्वच्छ करायच्या दृष्टीने आम्ही मोहीम राबवली आणि त्या अस्वच्छतेचं मुख्य कारण म्हणजे की रस्त्यांवर आणि नाल्यांवर जास्त प्रमाणामध्ये अतिक्रमण आहे. नाल्या त्रास असल्यामुळे ते पाणी वाहत होत नव्हतं आणि म्हणून अ, म्हणजे अस्वच्छता जास्त म्हणजे डेंग्यू आणि मलेरियाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आणि म्हणून शहरामध्ये जेवढे अतिक्रमण आहे ते सगळं आम्ही आता या महिन्याभराच्या कारवाईमध्ये काढणार. सगळं आम्ही काय केलं की आमचे पाच झोन आहे, त्या पाच झोनमध्ये आम्ही स्पेशल टीम बनवून फक्त अतिक्रमण म्हणूनच नाही तर जिथे होर्डिंग्स लागलेले आहे किंवा मोकाट जनावर आहेत आणि जिथे जिथे जे काही अव्यवस्था आहे ते सगळे करण्यासाठी आम्ही
अनेक मोठ्या मोठ्या नाल्यावर जर पाहिलं तर मोठ्या मोठ्या अतिक्रमण, त्यामुळे शहरामध्ये पाणी साचत होतं.
हा, तर तेच पाणी वाहतं करण्यासाठी नाल्यांवरचं आम्ही अतिक्रमण आधी काढतो आणि बाकी सगळ्यांना आम्ही सगळ्या शहरामध्ये सूचना दिलेली आहे, बाईट दिली की सगळ्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलं असेल नाल्यांवर किंवा किंवा मग लोक जे बिल्डिंग बांधतात, बिल्डिंगमध्ये रस्त्यावर टाकून ठेवतात, रस्ते ब्लॉक होतात, नाल्या ब्लॉक होतात, तर त्यांनी सगळ्यांनी काढून घ्यायचं. मग त्यांनी काढून नाले वाह नाले वाहते केले की मग ते म्हणजे अस्वच्छता फार कमी प्रमाण अस्वच्छतेचं प्रमाण कमी होईल.
मॅडम, ही कारवाई करताना काही दंडात्मक कारवाई करणार आहे का तुम्ही?
हो हो काही जे लोकांनी शेड बाहेर काढलेलं आहे, रस्त्यावर काढले किंवा पार्किंग झोनमध्ये काढले, पार्किंग एरियात काढले, ते सगळ्यांचे आम्ही हे काढले आता आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई सुद्धा केलेली आहे.
मॅडम, ही कारवाई करत असताना शहरातील नागरिक तुमच्यासोबत आहे, पण तुमच्यावर राजकीय दबाव येत आहे?
नाही नाही, अजूनपर्यंत कोणाच्याच राजकीय नेत्यांचा कोणाचा फोन नाही आलेला.